मित्रांनो, आज 15 August. आपल्याला स्वतंत्र होऊन 77 वर्ष झालीत आणि सत्ता आपल्याकडे आली, म्हणजे इथल्या लोकप्रतिनिधींकडे. पण पाहूया आपण किती स्वतंत्र झालो. अरे रे रे, खड्डेच खड्डे. इंग्रजांच्या काळातले रेल्वे स्टेशन, रस्ते, पूल 100-150 वर्षापासून टिकून आहे आणि हे आपल्या yavatmalचे रस्ते, वा क्या स्वतंत्र है. नाही, तुम्ही हसू नका, तुमच्या शहरात पण असेच हाल असणार. थांबा थांबा, गुलामगिरीपेक्षा आजचे स्वातंत्र्य बरे नाही का? आडव्या तिडव्या कशाही गाड्या चालवा, ट्रॅफिक सिग्नल फक्त नावाचे. कुणाचा अपघात झाला तरी पैशांच्या जीवावर नियमांना डावला. अरे, गुलामगिरीमध्ये माणसांनाही मुक्त फिरता येत नव्हतं. <laughs> स्वतंत्र भारतात गुरंढोरं पण रस्त्यावर. होऊ द्या किती अपघात, कारण आपण आहोत yavatmal शहरात. 77 वर्षापूर्वी आपण झालो स्वतंत्र, पण एवढे स्वतंत्र, कुठेही कचरा टाका, कुठेही घाण करा, कुणाचेच नाही राहिले बंधन. हेच आहे का तुमचे भारत मातेला वंदन?